नमस्कार मित्रांनो, <clears throat> आज आपण आहेत jamkhed च्या बाजारामध्ये मित्रांनो. आता या काही दोन जोड्या मला वाटतं विक्री झालेल्या आहेत.
गुरुवारी.
व्यापाऱ्याशी आपण चौकशी करूया की कशा विक्री झाल्या काय. हे कोण आहे व्यापारी? अरे भैया, व्यापारी कोण आहे?
एकट्याच बी राहिलं तर राहून देत नाही.
ओ व्यापारी, व्यापारी, ओ बैलावाले, ओ इकडे इकडे. आई किती दिले हे वासर? किती दिले? दिले नाही. काय सांगतात?
साठ हजार सांगायचे.
साठ हजार. दाताला दोन दोन दात.
दाताला दोन दोन दाते.
बर, हे किती दिले?
एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजार. शेतकऱ्यांनी का व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे शेतकरी?
लिमगाव, लिमगाव.
चोबा लिमगाव. तालुका कोणता येतो त्यांना? आष्टी, जिल्हा बीड. बर, पलीकडचे जे काय सांगतात?
नव्वद.
हा, नव्वद हजार आहे.
नव्वद काय नव्वद हजार.
बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सातशे नव्याण्णव झिरो ब्याण्णव.
हा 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 ठीक. व्यापारी राम राम. सांगा बरं जरा किमती आम्हाला यांच्या. काय सांगितले या दोन्हीचे? नव्वद. दाताला कसे आहेत?
चार चार
झोपणी जापणी
सगळ्या कामाला झोपून.
सगळ्या कामाला धरलेले आहेत. आणि दाताला कसं म्हणले? चार चार दात. नव्वद हजार सांगायला आहेत. कामाची मारायची गॅरंटी म्हणतात. मग तुम्हाला मोबाईल नंबर देणारच आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. पलीकडचे आपल्यावालेच आहेत का ते दोन? त्यांचे काय सांगितले?
पंच्याऐंशी.
अलीकडच्या दोन्हीचे दातावर कसे आहेत ते?
चार चार जाते.
चार चारच आहेत. ते बी धरलेले धरलेले आहेत ते बी.
हा, किती झाले?
बर, त्या सुट्ट्याचे
पंच्याहत्तर काय शेवट.
हे पंच्याहत्तरला द्यायचे. बर, आणि पलीकडचे ते सुट्ट?
पलीकडं ते सहा.
बर, आणि हे किती द्यायचे? पंच्याहत्तर फिक्स?
सी बी पंच्याऐंशी द्यायची.
पंच्याऐंशी द्यायचे. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
शहाण्णव झिरो शेहेचाळीस सत्त्याण्णव आठशे एकवीस.
हा हा राहू द्या, बसलाय. कुणाचे आहेत वासर? मामन लिए क्या जा रे हिरापूर को.
यांचे सांगितले यांचे सांगितले चाळीस हजार.
ह्याचे चाळीस. हे दातावर कसं आहे?
हा, कडदातावर आहे.
कडदातावर आहे. बर, झोपायचं काही
हा, काय ते देऊ कमी जास्त करून.
नाही? नाही, झोपलेला आहे का कशाला?
झोपणीचा, पक्का झोपणीचा आहे.
पक्का आहे.
हा, आणि ह्यांचे सांगितले सत्तर हजार रुपये.
बर, हे जे हे जोडीत आहेत.
हा, ह्या जोडीचे.
बर, हे दातावर कसे आहेत?
हे बी कडकड दातावर आहेत दोन्ही पण.
कडदातावर फुल कामाचे.
हा, फुल कामाचे. हा, अजिबात नाही.
मारायचं वगैरे कोणालाच मारणार नाही.
हा हा हा, गरीब.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
बाळासाहेब शिवाजी जगदाळे, राहणार वाकी, तालुका jamkhed.
हम्म हम्म हम्म
मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न पंचवीस बावन्न एक्कावन्न.
ओके. काय सांगितले हो यांचे? घेऊत ना, कमून नाहीत घेणार दिले हिशोबाने तर मी व्यापार करतोय, करतो ना व्यापार. काय त्याला दिले हिशोबाने तुम्ही तर सांगा, सांगा ना तुम्ही आधी, कळू तर द्या ना आम्हाला. सांगा तर तुम्ही, कळू द्या, किंमत कळू द्या ना. होय, नोट काय? पंच्याऐंशी. दाताला कसे इथं? त्या सुट्ट्याचे काय? त्या दोहीची जोड आहे. त्यांच्या जोडीचे काय सांगितले? पंच्याहत्तर. धरले कशाला? नाही धरलेले नाही. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ
हम्म सांगा ना पुढं.
त्र्याऐंशी झिरो आठ शेहेचाळीस एकसष्ट सोळा.
हा, तर आल्या आलात तुम्ही सगळे मागाच आलात. तर पाहताय मित्रांनो, असा ह्यो बाजार भरलेला आहे. ह्यांचे काय सांगितले? दातावर कसे ते? दाताला
हा, दाताला आदत दोन दात.
दाताला कसे? आता दोन दात धरलेले आहेत कशाला?
हा, पक्की कामाची. हा, पक्की कामाची चालू.
आहेत पक्के?
हा, पक्की गॅरंटीत राहू आपण.
बरं, काय सांग काय सांगितले?
सांगायला पंच्याहत्तर याला, द्यायला पासष्ट.
बर, नंबर नंबर सांग, नंबर सांग.
सत्याऐंशी सदुसष्ट एक्क्याऐंशी सदोतीस नव्याण्णव.
हा, ठीक. ओढा.
वाडी कोणती?
अ व्यापारी, आई किंमत सांगा ना यांच्या. दात हे दोन्हीची जोड आहे, चार दात सहा दात.
चार दात, सहा दात. हो, ठेव सहा चार.
हे चार. झोपणी जापणी पक्क्या झोपणीची आहेत.
हो,
बरं, काय सांगा यांची?
त्यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार सांगा. व्यवहारात आणखीन समजा होईल.
कमी होईल ना.
बर, हे दोन्हीची जोड आहे वाटतंय.
हो, चार ही बी चार सहा.
चार दात सहा दात. हे धरलेले आहेत कशाला?
हो, ही बी चालू आहेत ना.
चालू आहे हे. बर, ह्यांचे काय सांगाय?
त्यांचे पंच्याहत्तर.
हजार सांगायला, सत्तर हजाराच्या आसपास.
व्यवहारात समजा होऊन जाईल. सुट्ट्याचे किती?
त्याची सहा दात आहे.
सहा हजार.
त्याची सांगा बेचाळीस हजार.
बेचाळीस. बर.
विचार सहा.
चार दात सहा दात मध्ये आहेत का?
हो, चार दात सहा दात मध्ये. ते बी फुल पक्क्यात होती.
फुल पक्क्या झोपण्याचे आहेत. त्यांचे काय सांगायला?
तुमची सांगा नव्वद हजार.
नव्वद हजार. बर. तुमचं नाव?
कमी जास्त होईल.
हा, नाव, गाव, मोबाईल नंबर.
गणेश दत्तात्रय जगदाळे, सारोळा.
हम्म, हम्म. मोबाईल.
शहाण्णव तेवीस अकरा पंच्याण्णव झिरो दोन.
हम्म, हम्म. ठीक. त्यांची किंमत सांगा.
यांची किंमत होय?
हो.
यांची किंमत नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दात.
हा, कामाला धरलीत ना.
धरलेले आहेत कशाला? बर. ह्यांचे?
ती बी दोन दोन दात आहेत.
त्यांची काय सांगाय?
त्यांची पासष्ट हजार.
पासष्ट.
हा.
Mobile number?
पंच्याण्णव बावन्न आठशे नव्वद सातशे सोळा.
हा. ठीक.